नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
लोकसभेनंतर विधानसभा लागणार असून पंढरपूर शहरामध्ये राजकीय हालचालीला वेग आला आहे. त्यामध्ये मंगळवेढा शहरामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी जनता दरबार घेऊन कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर दुसरीकडे पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी भरघोस निधी आणून कार्यकर्ते जोडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे पांडुरंग परिवार आणि दामाजी परिवार यांच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या माध्यमातून मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. मात्र पंढरपूर शहरातील विठ्ठल परिवाराच्या गोट्यात शांतता पसरलेली दिसत आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर विठ्ठल परिवाराचे नेतृत्व त्यांचे चिरंजीव यांनी केले होते. मात्र त्यांना हवे तेवढे यश मिळाले नाही. त्यामुळे आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल परिवाराचे नेते चेअरमन कल्याणराव काळे हे विठ्ठल परिवाराला उभारी देण्यासाठी प्रयत्न करतील का हे पाहणे गरजेचे आहे. कारण स्वर्गीय भारतनाना भालके यांनी विठ्ठल कारखाना आणि 3 वेळा विठ्ठल परिवाराला आमदारकी मिळवून दिली होती. आता मात्र विठ्ठल परिवाराकडे कारखाना आणि आमदारकी या दोन्ही गोष्टी नाहीत. विठ्ठल परिवाराला पुन्हा एकदा आमदारकी मिळवायची असल्यास मोर्चेबांधणी सुरू करावी लागणार आहे. कारण लोकसभेनंतर विधानसभेची निवडणूक होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच विठ्ठल कारखान्याचे चेअरमन हा विठ्ठल परिवाराचा नेता असतो असे देखील ज्येष्ठ नागरिकांकडून बोलले जाते. त्यामुळे विठ्ठल परिवाराला आमदारकी मिळवून देण्यासाठी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील प्रयत्न करणार का, आता याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.